तुम्ही माझे पती आहात. सीताई साहेब बोलतात, तुम्ही माझे पती आहात आणि असं असताना तुम्ही मला एकटीला या ठिकाणी सोडून वनवासामध्ये जाता, धिक्कार असं म्हणजे माझ्या पतिव्रता धर्माचा. मी तुम्हाला सोडून क्षणभर सुद्धा राहू शकणार नाही, असं सीताई साहेब बोलतात.
पती प्रियची निज मूर्ती, पती प्रियची निज आत्मगती, पती प्रियची रे मुक्ती, होय उपती त्या विना.
जय श्रीराम. का अहो, प्रत्यक्ष या ठिकाणी पती म्हणजे त्या पत्नीची मूर्ती आहे, पती म्हणजे त्या पत्नीची गती आहे, स्थिती आहे, सगळं काही या ठिकाणी पती आहे. आणि प्रत्यक्ष पती शिवाय पत्नीला मुक्ती नाही, लक्षात ठेवा. तिची मुक्ती कशामध्ये असेल तर पतीच्या सेवेमध्ये आहे. आणि ज्या वेळेस ती आणखी आपल्या पतीपासून दुरावते ना, तेव्हा तिला उपरती येते, म्हणजे तिच्यासारखी भद्र्या कपाळाची तीच, कारण त्या कपाळाची तीच जी पतीपासून वेगळी झाली. म्हणून प्रभू रामचंद्रा, मी तुम्हाला सोडून राहू शकत नाही, असं सीताई साहेब बोलतात.
पती प्रियेचे निज शोभन, पती प्रियेचे निज मंडन, पती प्रियेचे सौजन्य, तेने विना ती दीन.
सीताई साहेब प्रभू रामचंद्राला सांगतात की पत्नीला पतीमुळे शोभा आहे आणि पती हे पत्नीचं निजले नाही बरं का. सर्वात मोठा दागिना जर कोण असेल तर त्या पत्नीचा पती आहे, नाही तर बाकी सगळे दागिने हे चप्पल हारासारखे सगळे नदीला गेले, त्यांचा काय उपयोग नाही. म्हणून मणिमंगळसूत्र हा जो पतीचा दागिना आहे आणि तो दागिना जी आणखी पत्नी स्त्री घालते ना, तिनं पतीची सेवा केली पाहिजे आणि पतीला सोडून नाही राहिलं पाहिजे. म्हणजे खऱ्या अर्थानं जर त्या स्त्रीचा उद्धार होणार असेल तर त्या स्त्रीला पतीची सेवा करणं हे अगत्याचं आहे आणि पतीजवळच राहणं गरजेचं आहे. म्हणून मी तुम्हाला सोडून राहू शकत नाही.
पती प्रियचे निज वैभव, पती प्रियचे सुख समेव, पती प्रियचे नित्य गौरव, तेने वीण पाहो अतिदीन.
हरी हरी. पहा, अहो माझा वैभवच या ठिकाणी तुम्ही आहात, माझी शोभाच तुम्ही आहात, माझे या ठिकाणी पती प्रवेशद्वार आणि प्रत्यक्ष जीवन तुम्ही आहात. म्हणून तुम्हाला सोडून मी या ठिकाणी अतिहीन होऊन राहू शकत नाही प्रभू रामचंद्रा, असं सीताई साहेब प्रभू चंद्राला बोलतात.
तू तव माझा प्राणनाथ, तुझ वेगळा मजा प्रणांत, माझा परमात्मा श्री रघुनाथ हृदयस्थावधारी.
हरी हरी. जय श्रीराम. तू माझा प्राणनाथ आहे आणि केवळ प्रभू रामचंद्र सीतेचा प्राणनाथ नाही, सर्व स्त्रियांचा पती हा प्राणनाथ आहे, हे लक्षात ठेवा. आणि आपल्या पतीला जर त्रास झाला, त्याला जर काटा मोडला तर डोळ्यात चटणी घातल्यानंतर जेवढी आग होते का, तेवढी तळमळ त्या पत्नीची झाली पाहिजे. तेव्हा खऱ्या अर्थानं त्या पत्नीचं त्या पतीवर प्रेम आहे हे सिद्ध होतं. म्हणून खऱ्या अर्थानं तुम्ही माझं निज जीवन आहात, माझं सर्वस्व तुम्ही आहात. त्यामुळं मी तुम्हाला सोडून राहू शकत नाही, हिनबिन होऊ शकत नाही आणि खाली मान घालून मी बसू शकत नाही, असं सीताई साहेब म्हणतात.
जेव्हेची तुझे वन प्रयाण, तुझ सवेती माझे प्राण, मग मजराविता जाण, आचुक मरण मज रामा.
अरे अरे प्रभू रामचंद्रा, मला सोडून जेव्हा तुम्ही वनामध्ये जाल तेव्हा माझे पंचप्राण हे तुमच्या बरोबर जातील. आणि एकदा का पंचप्राण निघून गेले की मग त्याला प्रेतकाळ येत असते. आणि मग काय म्हणते, काढा काढा याचा झाला भूमिभार, लवकर काढा म्हणते, वास सुटल आणि नसती दुर्गंधी होईल, तशा प्रकारे होईल. मग माझं नुसतं प्रेतच या ठिकाणी राहील. रामा, खरं निज प्राण तुम्ही आहात आणि तुम्ही गेल्याच्या नंतर माझा प्राण जाणार आहे. तद्वत या शरीरामधला आत्मा हा प्राण निघून गेल्याच्या नंतर जशी प्रेत कळा येते त्याचप्रमाणे मला प्रेत कळा येईल आणि ती मी स्वतःला येऊ देणार नाही आणि मी तुम्हाला सोडून राहू शकत नाही. बोला.
कृपाळू तू ऋषिकेशी आसी, बिरंदू तुये सुळे वहासी, तरी मदन्यावे वनासी, निज सेवेसी दासत्वा.
श्री हरी याच्यासाठी प्रभू रामचंद्रा तुम्ही मला बरोबर घेऊन जा. कशासाठी? निज सेवेसाठी, तुमच्या सेवेसाठी घेऊन जा. आणि जर तुम्ही मला घेऊन नाही गेलात आणि तुम्हाला सोडून जर मी राहिले तर माझ्या पतिव्रता धर्म हा अंशावला जातो, त्याला काळीमा फासली जाते. म्हणून रामा, माझ्यावर असा अन्याय करू नका, कृपा करा, मला तुमच्या बरोबर वनात न्या आणि तुमच्या सेवेची संधी द्या. बोला.
म्हणून धरिले दोन्ही चरण, गैवरे गळता ती नयन, झाले पाद प्रक्षालन, श्रीराम पूर्ण तुष्टला.
हरी हरी. अशा प्रकारची विनवणी कळकळीची सीताई साहेबांना केली आणि प्रभू रामचंद्राचे त्या ठिकाणी पाय हे घट्ट धरले. दोन्ही डोळ्यामधून गंगा यमुना वाहू लागल्या. पायाचा अभिषेक केला. कंठ दाटून आला, गहिवर आला आणि अत्यंत गहिवरून आणि अत्यंत प्रेमानं, आत्यंतिक अगतिकतेनं प्रभू रामचंद्राची प्रार्थना करू लागले.
कोणासी न पुसता तुझ म्यासवे वना नेता.
अरे अरे.
म्हणतील स्त्रीजित कामलोपता, वना सीताराम नेतो.
असं सीताई साहेब बोलल्या. बोलल्याच्या नंतर प्रभू रामचंद्राने सांगितलं. काय सांगितलं? मी जर कुणालाच नाही विचारलं आणि तुला गपचिप घेऊन गेलो तर लोक काय म्हणतील? गेला की बायको बागलात मारून. खरंय का नाही? स्वतःची बायको बागलात मारली आणि गेला निघून. आणि ह्याच बरोबर मला लोक काय म्हणते? स्त्रीजीत म्हणते, स्त्रीजीत. आता स्त्रीजीत कशाला म्हणतात? जो पूर्णपणे बायकोच्या अंकित आहे त्याला म्हणतात. जे देव जे देव जे माझी बायको आणि तू जे सांग ती मी ऐकू. बस म्हणलं की बसतो, उठ म्हणलं की उठतो, पळ म्हणलं की पळतो आणि बैलासारखा नुसता गोण्या घेऊन राबवतो, त्याला म्हणायचं स्त्रीजीत. आणि मी जगाचा मालक आहे सीते, माझी नको ना एवढी उतरण करू. हा, माझी जरा काळजी कर ना तू, थांब, मी जरा विचारपूस करतो, आज्ञा घेतो आणि मग तुला नेतो. हा.
जेणे चुके लोक निंदता, जेणे स्वार्थ साधे परमार्था, आयशा सांग निज स्वार्था, ते त्वा शीघ्रता करावे.
पण ज्याच्यामुळे या ठिकाणी परमार्थ होईल, निज स्वार्थही साधेल आणि अशा प्रकारचं कृत्य केलं पाहिजे. आपण सर्वस्वी पापात पडू, पाताळात जाऊन नरकात जाऊन पडू, अशा प्रकारचं कर्म कधीच करायचं नाही शिते. म्हणून जोही या ठिकाणी आपल्याला डिसिजन घ्यायचा आहे, निर्णय घ्यायचा आहे, तो सदविवेक बुद्धीनं घेतला पाहिजे. सारासार विचार करा, उठा उठी नामधरा कंठी विठोबाचे, तरच उद्धार आहे म्हणले शिते. घाई गडबडीने निर्णय घेतला की ताटे महाराज म्हणते, झाली सेवा, पळा इथून. हा.
लौकिके मानिजे सर्वासी, स्वार्थ पाविजे परमार्थासी.
हरे हरे.
आशिया सांगन निज गुहासी, त्या कार्यार्थी तू साधी.
लौकिक आहे लौकिक. हा लौकिक प्रत्येकाला सांभाळावा लागतो. मग कोणी असो, मानव असो, दानव असो, देव असो की राक्षस असो, कुणी असो, प्रत्येकाला हा लौकिक पाळावा लागतो. स्वतः जरी संन्यासी असला तरी बाप मेल्यावर त्याला सुद्धा खरू करावं लागते. का? लौकिकासाठी. त्याला बंधनकारक नाही, पण लौकिकासाठी त्याला सुद्धा हे कृत्य करावं लागतं. मग मी अनंत कोटी ब्रह्मांडनायक त्रिभुवनाचा मालक भगवान प्रभू रामचंद्र आहे, पण मला सुद्धा लौकिकासाठी हे कार्य करावं लागते. पण ते कार्य कसं साधायचं, त्याच्यात परमार्थही साधला पाहिजे, निजस्वार्थही साधला पाहिजे आणि शब्द आपल्यावर नाही आला पाहिजे सीते, असं काहीतरी कर. म्हणजे तसं आणि घाई गडबडीने निर्णय घेऊ नको.
भूत भविष्य वर्तमान वशिष्ठाचे आहे ज्ञान, त्यासी निधावे तू शरण, वनाभिगमन करावया.
मान हरे. हा सोपा मार्ग सांगितला सीते, कुणाकडे जायची गरज नाही. ज्याला भूत भविष्य वर्तमान म्हणजे ज्याला भूतकाळाचं ज्ञान आहे, भविष्य काळाचं ज्ञान आहे आणि वर्तमान काळाचं ज्ञान आहे, असे ते आमचे कुलगुरू वशिष्ठ ऋषी. त्या वशिष्ठ गुरुला तू शरण जा आणि विनंती कर, ऋषीवर्या मला प्रभू रामचंद्राबरोबर जायची परमिशन द्या, म्हणजे परवानगी द्या बरं का. तुम्ही म्हणता हे इंग्रजीतून बोलतोय, मी MA B.Ed आहे, बोलणार होतो त्याच्याबद्दल काय नाही, पण अशी मला परवानगी द्या अशी जर विनंती केली आणि जर गुरुवर्याने परवानगी दिली तर सीते तुझं काम सोपं झालं.
रिघालिया सद्गुरासी गुरुशी शरण विघ्न तेची होय निर्विघ्न, गुरुवचन उल्लंघ्यायचा कोणा हरिहर पूर्ण वंदिती.
पूर्ण वंदिते पहा. आणि जो मद अनन्य शरण त्याचे निवारी मी जन्म मरण शरणागती शरण मी चेकू. तसं एकदा गुरुला अनन्य शरण गेलं की त्याचं जन्म मरण निवारलं. हा, आणि गुरुचं आणखी उल्लंघन करणारा असा कोण पालता जन्माला आलाय. आणि जो गुरुच्या आज्ञेचं उल्लंघन करतो तो शिष्यच नाही, तो नरकाचा अधिकारी आहे. म्हणून अनन्य शरण एकदा का गुरुला गेलं तन मन धन दे गुरुला अर्पण. हा, म्हणून जाण त्याने गुरु भजिजे, त्याने कृत कार्य होईजे, जैसे मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोषिती.
म्हणून गुरुला एकदा शरण गेलं की सगळंच कार्य होते. याच्यावरच आणखी एक तुम्हाला वाक्य सांगतो. पृथ्वी निधाने भरली आहे, पायाविना प्राप्ती आहे, स्वतः आत्मा सिद्ध आहे, गुरुकृपाला आहे तरीच प्राप्ती. अहो जी जमीन पंजोबानी कसली तीच आपल्या आजोबानी कसली, तीच बापाने कसली, तीच आपण कसतो. पण त्या जमिनीतलं धनही आपल्याला कळत नाही, पाणीही कळत नाही, त्याला पाय आणावा लागतो. स्वतः आत्माराम आपल्याला दयात आहे, पण आपल्याला ओळख नाही हो. तुमचा आत्मा सिद्ध देव प्राप्तीसाठी, पण गुरुकृपा झाल्याशिवाय प्राप्ती होतच नाही. बोला म्हणून हे गुरुकृपेचं महत्व शिते. गुरुला शरण गेलं की तुझं काम सोपं.
आज्ञा पुसलिया वशिष्ठासी, नान म्हणावे दशरथासी, मजनी लंगवे आज्ञेसी, गुरुवाक्य जगतवंद्य.
अरे अरे वा, जगत म्हणजे एकदा का गुरुला शरण गेलं आणि गुरुने का बाबा तुला हिरवा कंदील दाखविला, हा म्हणजे होकार दिला की तुझं काम सगळं सोपं झालं, काहीच अडचण नाही. मग तू माझ्याबरोबर अगदी मोकळेपणाने येऊ शकतेस. पण असं घेऊन गेलो तर म्हणतील गेला ना बायको बागलात मारून, त्याच्यामुळं मला त्या निंदेला पात्र करू नको. हा
जयाची जाण वचनासाठी, सूर्यमंडळी तपे छाती, एवढा गुरु आमचे गाठी, ही गुहे गोष्ट त्या पुसे.
अरे अरे पा, अहो ज्याला आणखी सूर्याला थांबवण्याची ताकद ज्या गुरुवर्यामध्ये आहे, वारा थांबवण्याची ताकद ज्या गुरुवर्यामध्ये आहे, हे कालचक्र थांबवण्याची दमवण्याची ताकद ज्या गुरुवर्यामध्ये गुरु वशिष्ठामध्ये आहे, त्या गुरु वशिष्ठाला शरण गेल्याच्या नंतर तुझं हे कार्य पूर्ण होईल आणि तुला सहजपणे माझ्याबरोबर येता येईल. हा
ऐकोनी श्रीरामाचे वचन सीता हरकली संपूर्ण, धरिले वशिष्ठाचे चरण, वनाभिगमानाज्ञरत.
ऐकोनी श्रीरामाचे वचन सीता हरकली पूर्ण, मी सांगतो गुळसा खाऊन. कारण आवाज बसतोय, साथ येत नाही मला, म्हणून मला गुळ सारखा खावा लागतोय. हा पा, असं प्रभू रामचंद्राचं बोलणं ऐकल्याच्या नंतर आणि आनंद वाटला बरं का सीताई साहेबाला. हा मनासारखी गोष्ट झाली. माझ्या नवऱ्याने ऐकली, कधी नाही बोलले तटू हान म्हणले, कधी नाही बोलले तटू हान म्हणले. नवरा कधीच बोलत नव्हता, गोडा हान म्हणला, म्हणून भूषण आलं. तसंच सीताई साहेबाला भूषण आलं की माझ्या पतीनं माझ्यासारखं बोलले, चांगली गोष्ट आहे. मग मूठभर मांस अंगावर चढतंय बरं का बाईच्या नवऱ्याने ऐकल्यावर.
मज न्यावया वनवासी आज्ञा द्यावी श्रीरामासी.
हरे हरे.
तू तवर देते चालसी सर्वज्ञ होसी गुरुवर्या.
हा, अरे खरा सर्वज्ञ या ठिकाणी तू आहेस प्रभू रामचंद्र. हा, सगळ्याचा गुरु हा कृष्ण म्हणजे जगद्गुरु देवच आहे ना, पहिला गुरु देवच आहे. हा, आणि त्यानंतरचे आद्य गुरु शंकराचार्य, त्यानंतर जगद्गुरु तुकाराम महाराज, आणि हे चार त्या ठिकाणी तीन सद्गुरू सोडून चौथ्या सद्गुरूला मानते आणि दुष्ट थोतांड पसरते. त्यांच्या खिशाला ज्या पिल्ले लावलेत का त्यांना गोळ्या घातल्या पाहिजे. खरे हे तीन गुरु आहेत हे लक्षात ठेवा. म्हणून तूच गुरु आहेस प्रभू रामचंद्रा खरा, तूच मला मार्ग दाखवलास. मार्ग जाऊन गेले आधी दयानिधी संत ते, खरे तुम्ही श्रेष्ठ आहात देवा, असं सीताई बोलतात.
वसिष्ठे म्हणे श्री रघुनाथा वनावसे न्यावी सीता इच्छेनी पावसे पुरुषार्था यश सर्वता इच्छेनी.
हा, ऐकलं की प्रभू रामचंद्राचं ऐकलं. सीताई साहेब शरण गेल्या वशिष्ठ गुरुला. वशिष्ठ गुरुंनी आनंदाने परवानगी दिली, सांगितलं रामा अवश्य सीतेला घेऊन जा, इच्छामुळे तुला यश येईल, इच्छामुळे तुला विजय प्राप्त होईल आणि तुझा अवतार कार्य सिद्ध होईल. बोला.
सूर नरवनातील पव्हाडे एवढी कीर्ती छेनी जोडे येसी घालणे पुढे वन्हारो करे निघावे.
जोडे हा. इच्छामुळे तुला रोकडं सुख मिळणार आहे, इच्छामुळे तुला रोकडं यश प्राप्त होणार आहे आणि इच्छामुळे तुझा अवतार कार्य पूर्ण होणार आहे. म्हणून बाबा सीतेला म्हणजे त्रास देऊ नको, इथं ठेवून बरोबर घेऊन जा आणि तुझं कार्य सिद्ध करून घे, असं वशिष्ठ गुरुने प्रभू रामचंद्र.
कौशल्या म्हणे वनवासासी श्रीराम सीता विसरसी येथे ठीक आम्हापासी देखता इसी नित्य दुःख.
अरे अरे. आणि मग कौशल्या मातेनं सांगितलं, ही जर सीता आमच्या जवळ राहिली असती तर आम्ही नित्य पाहिलं असतं आणि तिला पाहण्यात आली असती ना, पण रामा तू बरोबर घेऊन चाललास, मग या सीतेला आम्ही कुठून पावा? अशा प्रकारचा प्रश्न कौशल्या मातेनं उपस्थित.
स्त्री पुरुषा वेगळे पण हे तव मरण परी स्मरण हे चित्रेसी दुःख दारुण प्रत्यक शयन पुरुषसी.
हा. सांगायचं तात्पर्य असं, जेव्हा स्त्री आपल्या पतीपासून दूर होते त्यावेळेस.
ती जिवंत असून मेल्यासारखी आहे. खऱ्या अर्थानं तिच्यासाठी ते मरण आहे स्त्रीसाठी. म्हणजे तिचा पती गेला की विचारणार कुणी नाही. हा, हे विम्यावर टपलेले गेलाय का काय कामाचे नाही. हे पोरं बाळ नातरुंड तुमच्या विमा पॉलिशीवर टपले. कवा म्हातारी मरती आणि कवा विमा आम्हाला भेटतो. <laughs> नवरा आहे तोपर्यंत सगळे लक्षात ठेवा. आणि तुम्हाला पण सांगतो पुरुषांनो, बायको आहे तोपर्यंत सगळे. एकदा का सुनाच्या हातात गेले की 13 एकरची भोकाडी कोपऱ्यात. नातवाला सांगती सून, 13 एकरची भोकाडी म्हणजे कोपऱ्यात. म्हणून लक्षात ठेवा, दोघाही पती पत्नीना आणि मोठ्या जिव्हाळ्यानं त्या ठिकाणी एकमेकावर प्रेम केलं पाहिजे, एकमेकाची काळजी घेतली पाहिजे. सुनाच्या पुढं मात्र उन्हा तुला कधी सांगायचं नाही, बायकोच्या अवगुण सुना पुढं कधीच सांगायचे नाही. आणि सासू तुम्हालाही सांगतो, नवऱ्याच्या अवगुण सुना पुढं कधी सांगायचे नाही. सांगितले की तिने पोती ओळखली तुम्हाला लवकरच काशी यात्रा. चला हा.
अयोध्येची जनाची वार्ता जे श्रीरामे वनासी न्यावे सीता.
हरे हरे.
वचन मानले श्री रघुनाथा वना निज कांता नेऊचे.
सगळ्या अयोध्येमध्ये त्या ठिकाणी वार्ता पसरली. आणि राम जातोय, राम जातोय, एकटा नाही जात, म्हणजे बायकोला घेऊन जातोय, सीतेला घेऊन जातोय. अरे काय कमाल झाली म्हणजे देव आहे आणि तरी बायको बरोबर घेऊन चाललाय म्हणा. आता लोक आहेत 12च्या 12 तोंड येतो, काय नाव ठेवते, पाय चढले तरी नाव ठेवते, दोघं गाढवा बसले तरी नाव ठेवते, एक बसलं तरी नाव ठेवते. त्या शेवटी त्यांनी ते गाढवत बांधून गंगेत टाकून दिलं. एवढे लौकिक बेकार आहे बरं का, सगळ्यालाच नाव ठेवते. पण कोणी निंदा वंदा, मी करतो माझा धंदा. कोणी किती निंदिलं वंदिलं, आपली रामायणाची सेवा सोडायचीच नाही. बोला.
आय बाप श्रीरामाची करणी सद्गुरु आज्ञा लाहोनी लौकिक सोय संपादुनी वना निज पत्नी नेऊ पाहे.
अहो, तिचा बाप आहे, जगाचा बाप आहे, त्रिभुवनाचा मालक आहे प्रभू रामचंद्र. करता करविता करतो मान्यता करतो सगळी शक्ती त्याच्याकडे. आणि निमित्त करतोय म्हणजे वशिष्ठ गुरुचं का, तर वशिष्ठ गुरु म्हणजे सीतेला घेऊन जा, आणि म्हणून मी सीतेला घेऊन चाललो. अशा प्रकारची चर्चा अयोध्येमध्ये लोक करीत होते. आणि तसेच इथले पण करते लोक चर्चा. सांगत होता बरं, पण लय गुळ खाला तरी पावशेर घेऊन देतो जाताना, पण खाऊ द्या मला. हा.
श्रीराम म्हणे सीतेसी तेजोनी वस्त्रा वल्कंबरे परिधानेसी वेगी वनासी निघावे.
हा, प्रभू रामचंद्राने सीते, ही पैठणी शालू काढून टाक, अंगावरची दागिने काढून टाक, ही सोन्याची चुळी त्या ठिकाणी काढून ठेव आणि झाडाची साल गुंडाळ साल आणि माझ्या बरोबर वनवासाला चल म्हणल्याने तयारी कर, असं प्रभू रामचंद्र सीतेला बोलतात. बोला.
वस्त्राभरणे त्या गीता उल्हास सीतेच्या निज चिता, धन्य वस्तू जाता आणून येऊन आता पुढे तू ठेवी.
हा, अहो ज्याची आपल्याला.